ಓಕೆ ಹ್ಮ್ ಇಷ್ಟಕ್ಕೆ ಇಷ್ಟ ಅಂತ ಹೇಳಿ ತೇತರೆ ಬರೋದಂತೆ फिफ्टी अधिक रही है विवाह में तो आने नहीं होते हैं ये रे उसे होना रेट चाइज रे ना वो तो मेरे आप और हम तो बस टाइम हाँ ताजा ताजा मावे ना रे मेंशन काई रे अंकला इसपे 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 आठ रुपए रे चिल्ला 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 يلا کودು يلا येईल रे ओट रेपा चिल्लर आंजरा मोठती तेल चिल्लर येईल रे तुम्ही काल बाकीचे भेटत तर नाही अरे चोर उडत मुत नाही चिल्लर 200 रेकनड 200 काढतित्रे तुम्ही हत्तीत कोण रे आज ताजे 900 मध्ये मेनशन काही रे তা তাজা মেণিক